DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सालस तरीही खोडकर अशी इंदू आपण सर्वांनीच प्रोमोमधून पाहिली. मूर्ती लहान, परंतु तिला पडणारे प्रश्न किती महान आहेत हे सुद्धा आपण पाहिले. तिचे मार्मिक प्रश्न मोठमोठ्यांना अचंबित करणारे आहेत, तितकेच विचार करायलाही भाग पाडणारे आहेत. अशी ही निरागस, गोंडस आणि निष्पाप इंदू अख्ख्या गावाची म्हणजेच विठूच्या वाडीची लाडकी आहे. लवकरच सर्वांची लाडकी इंदू म्हणजेच इंद्रायणी आपल्या भेटीला येणार आहे. कलर्स मराठीवर प्रदर्शित होणाऱ्या इंद्रायणी या मालिकेची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. तत्पूर्वी इंद्रायणी मालिकेच्या संपूर्ण टीमने पुण्यातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला भेट दिली आणि आरती केली. या कार्यक्रमात प्रत्येक व्यक्तिरेखेची ओळखही करून देण्यात आली. इंदू कोण आहे, तिचे आई वडील कोण आहेत, तिचे जग कसे आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. या सगळ्यांची उत्तरे देण्यासाठी पुण्यात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इंदूची भूमिका साकारणारी सांची भोईर, अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे, आयुष उलगडे, राघव घाडगे यांच्यासह दिग्दर्शक विनोद लव्हेकर उपस्थित होते. दिग्दर्शक आणि कलावंतांनी यावेळी पत्रकारांशी दिलखुलास संवाद साधला. हल्ली आपल्याला सगळी उत्तरं सहज सापडण्याच्या काळात आपल्याला प्रश्न पडणंच संपलंय. यामुळे माणसाचं माणूस म्हणून घडणंही खुंटत चाललंय. अशा या गतिशील नि यंत्रयुगात मुलांचे निरागसपण जोपासणारी, त्यांची माणूस म्हणून जडणघडण करणारी मालिका विनोद लव्हेकर या संवेदनशील दिग्दर्शकाने आणि तितकाच चिंतनशील लेखक चिन्मय मांडलेकरने प्रेक्षकांच्या भेटीला आणली आहे. अवघ्या Maharashtra ला एक कोडं पडलंय. कोण आहे इंदू? इंदू आहे एक निरागस, निष्पाप, गोड, सालस, अवखळ पण तितकीच विचारी मुलगी. इंदूच्या भेटीची रसिकांची आतुरता आता शिगेला पोहोचली आहे. कला, साहित्य आणि विचारांचा वारसा सांगणाऱ्या Maharashtra ला संत परंपरेचीही तितकीच मोठी परंपरा आहे. याच संत परंपरेने Maharashtra ला विचारांची बैठक घालून दिली आहे. याच संस्कारात वाढलेली ही इंद्रायणी 25 मार्चपासून सायंकाळी 7 वाजता इंद्रायणी आपल्या लाडक्या कलर्स मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेबद्दल दिग्दर्शक विनोद लव्हेकर म्हणतात, मला फार आनंद आहे की पुण्यनगरीत आणि तेही विठ्ठल रखुमाई मंदिरासारख्या पावन ठिकाणी आमच्या मालिकेची पहिली झलक समोर आली आहे. या मालिकेतील सगळेच कलाकार कमाल आहेत, परंतु विशेष कौतुक आहे ते बालकलाकारांचे. त्यांच्यातील निरागसता, समजूतदारपणा वाखाणण्याजोगा आहे. Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून आलेले हे बालकलाकार या मालिकेतून प्रेक्षकांची मने नक्कीच जिंकतील. कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे म्हणाले की इंद्रायणी ही खऱ्याखुऱ्या माणसांची, आपल्या मातीतली, आपल्या मातीचा खरा सुगंध घेऊन आलेली कथा आहे.
जी रसिकांना निश्चितच भिडेल. मालिका विश्वात आपलं वेगळंपण इंद्रायणी नक्कीच सिद्ध करेल याची आम्हाला खात्री आहे. तर कलर्सच्या रिजनल क्लस्टर हेड सुषमा राजेश यावेळी पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या की प्रेक्षकांना एक वेगळा अनुभव देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असणार असून त्याच पद्धतीचं रिअलिस्टिक स्टोरी टेलिंग आमच्या मालिका करताना दिसतील. इंद्रायणी मालिकेत इंदूची भूमिका करणारी बालकलाकार साताऱ्याची सांची भोईर सध्या लक्षवेधी ठरतीये. तसंच गुणी अभिनेत्री अनिता दाते आणि संदीप पाठक या मालिकेत आपल्या दमदार अभिनयाने रसिकांना पुन्हा एकदा सुखद धक्का देत आहेत. या दोन तगड्या कलाकारांबरोबर जय जय स्वामी समर्थ मध्ये चोळाप्पाच्या भूमिकेद्वारे रसिकांची मनं जिंकणारा स्वानंद बर्वे हा कलाकारही या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहे. चिन्मय मांडलेकर लिखित या मालिकेची निर्मिती जीव झाला येडापिसा, राजा राणीची ग जोडी आणि पिरतीचा वनवा उरी पेटला या कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिकांची निर्मिती करणारे पोतडी एंटरटेनमेंट करत आहे. पुण्याहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
करूया. पण मला असं वाटतं की इंदूची जी फॅमिली आहे ती सुद्धा आपल्यासोबत इथे उपस्थित आहे. गोपाळ आहे, अधू आहे, त्यानंतर अनिताताई तुम्ही सुद्धा आहात, शकुंतलाताई तुम्ही सुद्धा. प्लीज आम्हाला जॉईन करा या हुक स्टेपसाठी, मी तुम्हाला विनंती करते. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्र. जोरदार टाळ्यांनी आपण इंद्रायणी मालिकेच्या सर्व कलाकारांचं मंचावर स्वागत करायचं आहे. चला, रेडी आहात तुम्ही?
अरे फोटोग्राफर, अरे मोबाईल सब.
क्या बात है! जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सर्वांसाठी, सर्वांसाठी. आणि मी तुम्हाला विनंती करते, कृपया तुम्ही प्लीज बसून घ्या. इंदू, तू थोडा वेळ फक्त इथेच थांब, ठीक आहे? अजून एक विशेष अशी गोष्ट मित्र हो की हा जो हॅशटॅग आहे इंदूची हुक स्टेप.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.